मनसेने नगरपालिकेला दिलेल्या 24 तासांच्या अल्टिमेटम नंतर पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोतीराम तलावावरील छटपुजेच्या नावाखाली उभे करण्यात आलेले अनधिकृत बांधकाम पेण नगरपरिषदेने जेसीबी लावून तत्परतेने तोडले. दोनच दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदिप ठाकुर यांच्या नेतृत्वाखाली पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाणारे मोतीराम तलावावरील अनधिकृत बांधकाम मनसेने फेसबुक लाईव्हद्वारे महाराष्ट्रासमोर आणले होते. मोतीराम तलाव हे सकाळी मॉर्निंग वॉककरिता प्रसिद्ध असून असंख्य पेणकर येथे ये जा करीत असतात. अशाने शहराच्या पर्यटनाचे तीन तेरा वाजवण्याचा प्रयत्न कोणी करत असल्यास ते मनसे खपवून घेणार नाही असे मनसेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदिप ठाकुर म्हणाले. तसेच पेण मनसेच्या 24 तासाच्या अल्टिमेटमला पेण नगरपरिषदेने 12 तासातच कारवाई करत कार्यतत्परता दाखवली याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदिप ठाकुर यांनी पालिकेचे आभार मानले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मोतीराम तलाव जे पर्यटन स्थळ म्हणून इथं ओळखलं जातं त्याचं काल फेसबुक लाईव्ह करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट इथे जो मोतीराम तलाव म्हणून जो पर्यटन स्थळ आहे त्या पर्यटन स्थळावरती कशा प्रकारे अनधिकृतपणे इथे छटपूजेच्या नावाखाली कसे चौथरे उभे करण्यात आले होते हे आम्ही पेण नगर परिषदेला आम्ही दाखवून दिलं होतं. समस्त महाराष्ट्राने तो व्हिडिओ पाहिला होता आणि त्यानंतर आम्ही पेण नगर परिषदेला 24 तासाचा अल्टिमेटम दिलं होतं, पण ते 24 तास उलटण्याच्या अगोदरच पेण नगर परिषदेने तत्परतेने 12 तासामध्येच ती कारवाई करून हे सगळे अनधिकृतपणे उभे असलेले चौथरे त्यांनी तोडून टाकलेत. आणि अशा प्रकारे जर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही परप्रांतीयांनी असे कुठले जर चौथरे उभे करण्याचा कुठला घाट केला किंवा असला कुठला प्रकार करायचा प्रयत्न केला, तुम्ही सण साजरे करा, हिंदू सण साजरे केले पाहिजेत, पण अशा प्रकारे जर तुम्ही अनधिकृतपणे काय करत असाल तर आमचा त्याला स्पष्ट विरोध असेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण त्यांना जसंच तसं उत्तर देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.